Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाच्या खानदानी ढोंगबाजीबाबत. याचं कारण असं आहे की नरेंद्र मोदी किंवा त्यांचे भाजपतले सहकारी हे कायम काँग्रेसवर आणि विरोधकांवर घराणेशाहीचा आरोप करत असतात. आमच्या पक्षात घराणेशाही नाही, संघ परिवारात फक्त गुणवत्तेला वाव मिळतो, गुणवत्तेला न्याय मिळतो असं सांगत असतात. प्रत्यक्षात त्यांचं वागणं कसं दुटप्पी आहे, जे बोलतात त्याच्या विरोधात आहे, हे नव्या मंत्रिमंडळाच्या गठनावरून दिसतं. नव्या मंत्रिमंडळात अनेक जण, जवळजवळ 18 जण असे आहेत की जे घराणेशाहीतून आलेले आहेत, जे घराणेशाहीचं प्रॉडक्ट आहेत. फार चर्चा करण्याआधी आपण बघूया या मंत्रिमंडळाची अवस्था काय आहे. म्हणजे नरेंद्र मोदी किती ढोंगबाजी करतात. एका बाजूला घराणेशाहीला विरोध करायचा, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये अखिलेश यादव कशी घराणेशाही करतात, शरद पवार कशी घराणेशाही करतात, हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा दोघांनीही सांगितलं होतं. पण हे जे मोदींचं नवीन मंत्रिमंडळ आलेलं आहे, मोदी 3.0, त्याच्यामध्ये काय परिस्थिती आहे बघा. आत्ताच राहुल गांधींनी या मंत्रिमंडळाला मंत्रिमंडळ न म्हणता परिवार मंडळ म्हटलं. परिवारातलेच लोक आहेत असा त्यांचा आरोप होता. हे कोण कोण लोक आहेत हे जरा आपण बघूया आणि मग पुढची चर्चा करूया. बघा, मोदींच्या मंत्रिमंडळात कोण कोण लोक आहेत की जे परिवारवादातून आलेले आहेत. पहिले म्हणजे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ता मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मिनिस्टर असलेले HD Kumaraswamy. तुम्हाला माहिती आहे, HD Kumaraswamy हे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे पुत्र आहेत. त्यानंतर ज्योतिरादित्य सिंधिया, जे माजी केंद्रीय मंत्री माधवराव सिंधिया यांचे पुत्र आहेत. किरण रिजिजू, किरण रिजिजू हे अरुणाचलचे नेते रिंचेन रिजिजू यांचे पुत्र आहेत. जयंत चौधरी, जयंत चौधरी हे राज्यमंत्री आहेत, ते माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचे नातू आहेत. त्यानंतर रक्षा खडसे, रक्षा खडसे या माजी मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या सुनबाई आहेत. चिराग पासवान, चिराग पासवान हे माजी केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचे पुत्र आहेत. JP Nadda, JP Nadda हे मध्य प्रदेशात मंत्री असलेल्या जयश्री बॅनर्जी यांचे जावई आहेत. पियुष गोयल, पियुष गोयल यांचे आई वडील दोघंही भारतीय जनता पक्षात होते.
त्यांचे वडील वेदप्रकाश गोयल हे अनेक वर्ष जनसंघाचे आणि नंतर भाजपचे खजिनदार होते. त्यांच्या आई चंद्रकांता गोयल या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आमदार होत्या. त्यानंतर धर्मेंद्र प्रधान हे माजी केंद्रीय मंत्री देवेंद्र प्रधान यांचे पुत्र आहेत. जितीन प्रसाद हे माजी काँग्रेस नेते, काँग्रेसचे माजी खासदार जितेंद्र प्रसाद यांचे पुत्र आहेत, उत्तर प्रदेशातून येतात. शांतनू ठाकूर हे पश्चिम बंगालमधल्या माजी मंत्री, पश्चिम बंगाल मधले माजी मंत्री मंजुल ठाकूर यांचे पुत्र आहेत. रामनाथ ठाकूर बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांचे पुत्र आहेत. राममोहन नायडू माजी केंद्रीय मंत्री येरन नायडू यांचे पुत्र आहेत. राव इंद्रजित सिंग हरियाणाचे माजी मुख्यमंत्री बीरेंद्र सिंग यांचा हा मुलगा आहे. कीर्तिवर्धन सिंग हे उत्तर प्रदेशचे नेते महाराज आनंद सिंग यांचे पुत्र आहेत. रवनीत सिंग बिट्टू हे पंजाबचे दिवंगत मुख्यमंत्री बियान सिंग यांचे नातू आहेत. अनुप्रिया पटेल या अपना दलच्या खासदार आहेत, एकमेव निवडून आलेले आहेत. त्यासुद्धा अपना दलचे संस्थापक सोनेलाल पटेल यांच्या कन्या आहेत. अन्नपूर्णा देवी माजी आमदार रमेश प्रसाद यादव यांच्या पत्नी आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की एवढे सगळे लोक, जवळजवळ 18 लोक हे कुणाचे तरी कोणतरी आहेत, परिवारातून येतात, स्वकर्तृत्वावर पुढे मोठे झाले असले तरी कोणता तरी वारसा सांभाळत आहेत हे लक्षात घ्या. मुद्दा हा परिवारवाद हा आता जगन्मान्य झालेला आहे. दुर्दैवाने हा असा आजार आहे ज्याला समाज मान्यता मिळालेली आहे. या निवडणुकीत सुद्धा ज्यांच्या ज्यांच्यावर परिवारवादाचा आरोप होता त्यातले अनेक जण निवडून आलेले आहेत. त्यामुळे मतदारांना हा माणूस आमच्यासाठी काय काम करतो, आमच्या अडीअडचणीला धावून येतो की नाही, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे महत्त्वाचं आहे त्याच्या परिवारापेक्षा. उलट परिवारातून एखादा जो माणूस आलेला आहे त्याची आर्थिक स्थिती चांगली आहे म्हणूनही कधीकधी मतदार त्याला मत देतात, कारण हा किमान गडबडी करणार नाही आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे आणि आपल्या मतदारसंघाकडे लक्ष देईल असं त्यांना वाटत असतं. मुद्दा असा आहे की परिवारवादाचा आरोप मग भाजप का करतं? 18 मंत्री जर तुम्ही परिवारवादाचे प्रॉडक्ट घेत आहे मंत्रिमंडळामध्ये तर मोदींना काय हा अधिकार आहे? परंतु काँग्रेसवर हल्ला करायचा, विरोधकांवर हल्ला करायचा, जो हल्ला खोटा नाही आहे, जो हल्ला खरा आहे.
congress असेल, विरोधी पक्ष असतील, हे परिवारवादाचे बळी आहेत उत्तर भारतापासून ते दक्षिण भारतापर्यंत. तुम्ही अगदी तामिळनाडूचं उदाहरण घेतलं तरी तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन हे करुणानिधींचे पुत्र आहेत. करुणानिधींची मुलगी ही सुद्धा खासदार आहे. करुणानिधींचे इतर नातेवाईक सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी महत्त्वाच्या पदावर आहेत. तेव्हा कोणताही पक्ष या परिवारवादाला अपवाद नाही. फक्त आमचा पक्ष स्वच्छ आहे असं भाजपवाले म्हणतात, त्यात काही अर्थ नाही आहे. अगदी फार दूर नको जाऊया आपण, आपण महाराष्ट्रातली परिस्थिती बघूया भाजपची काय आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप परिवारवादापासून दूर आहे का बघूया. अगदी देवेंद्र फडणवीस भाजपचे महाराष्ट्रातले सध्याचे सर्वोच्च नेते यांच्यापासून सुरुवात करूया. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा परिवारवादाचे, घराणेशाहीचे प्रॉडक्ट आहेत. त्यांचे वडील गंगाधर फडणवीस हे 2 ते 3 टर्म आमदार होते. बुजुर्ग राजकारणी आहेत महाराष्ट्रातले, संघ परिवारातले आहेत. त्यांच्या काकी शोभा फडणवीस या मंत्री होत्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये, मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यांच्यावर डाळ घोटाळ्याचा आरोपही झाला होता. म्हणजे देवेंद्र फडणवीसांपासून ही मालिका सुरू होते हे लक्षात घ्या. त्यानंतर मुंडेंचं घर आहे, गोपीनाथ मुंडेंचं. यांची एक मुलगी आमदार होती, मंत्री होती. दुसरी मुलगी जी आहे ती खासदार होती. यावेळेला तिला मोदी आणि शहांनी तिकीट दिलं नाही, पण तोपर्यंत ही मुंडेंची घराणेशाही चालूच राहिली होती. महाजन, प्रमोद महाजन यांची कन्या पूनम महाजन 2014 आणि 2019ला खासदार होती. यावेळेला तिला तिकीट नाकारलं, पण महाजन यांची अशी घराणेशाही सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात चालू राहिली होती. त्यानंतर एकनाथ खडसे, एकनाथ खडसे यांची कन्या आता मोदी मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झालेली आहे. परंतु एकनाथ खडसे यांची मुलगीसुद्धा सध्या ती राष्ट्रवादीमध्ये आहे, पूर्वी भाजपमध्येच होती हे लक्षात घ्या. तेव्हा खडसेंचा सुद्धा परिवारवाद आहे भाजपमध्ये. त्यानंतर रावसाहेब दानवे यांचा मुलगा जो आहे संतोष दानवे हा आमदार आहे. नारायण राणेंचं नाव घ्यायला पाहिजे. याचं कारण नारायण राणे हे आता भाजपमध्ये आहेत. त्यांचा परिवारवाद आज सुरू झालेला नाही, तो जुनाच आहे. त्यांची 2 मुलं सततच्या बडबडीमुळे लोकांच्या नजरेत भरतात म्हणा किंवा त्यांच्यावर प्रकाश झोत असतो म्हणा, कुणाला ना कुणाला शिव्या देऊन कुणावर तरी टीका करून ती कायम प्रकाश झोतात राहतात. म्हणजे नारायण राणेंचा परिवारवाद सुद्धा आता भाजपमध्ये आहे. त्यानंतर इतर जर नावं बघितली राष्ट्रीय पातळीवर तर राजनाथ सिंग यांचा मुलगा आहे, सुषमा स्वराज यांची मुलगी आता खासदार झालेली आहे. अशी एका पाठोपाठ एक नावं भारतीय जनता पक्षातली घेता येतील. मला हेच सांगायचं आहे तुम्हाला की कोणताही पक्ष अपवाद नाही आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मतदारांनाही काही आक्षेप दिसत नाही आहे. यावेळेला तर गंमत बघा, अखिलेश यादव, मुलायम सिंग यादव यांचा मुलगा, उत्तर प्रदेशचा माजी मुख्यमंत्री, यांच्या घरातले 5 जण, एक दोन नाही 5 जण खासदार झालेले आहेत. समाजवादी पक्षाकडून 5ही जणांना तिकीटं दिली होती. एक तर स्वतः अखिलेश यादव, दुसरे त्यांच्या पत्नी डिंपल यादव, त्यानंतर त्यांचा चुलत भाऊ धर्मेश यादव जो पूर्वीसुद्धा खासदार होता, आणि आणखीन 2 नातेवाईक, असे 5 जण यादव कुटुंबातले आता लोकसभेत दिसणार आहे. तिथे बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या दोन्ही मुली या निवडणूक लढत होत्या. त्यापैकी मीसा भारती या निवडून आल्या. दुसरी मुलगी रोहिणी आचार्य ही राजीव प्रताप रूडी भाजपचे नेते यांच्याकडून पराभूत झाली. पण 2 मुली निवडणूक लढत होत्या, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, 5-5 लोक अखिलेश यादव यांच्या कुटुंबातले खासदार बनतात, लोक काही आक्षेप घेत नाहीत, त्यांना भरभरून मतांनी निवडून देतात. त्यामुळे लोकांचं सुद्धा कसं कंडिशनिंग झालंय हे बघा. मित्र, हे जे घराणेशाहीचं प्रकरण आहे ते मोठं कठीण आहे, कारण ते काल परवा सुरू झालेलं नाही, हे मुद्दाम लक्षात घ्या. भाजपची ढोंगबाजी काय हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय, पण हे प्रकरण काल परवा सुरू झालेलं नाही. महात्मा गांधींनी घराणेशाहीला विरोध केला होता. महात्मा गांधींचा मुलगा किंवा मुलाचा मुलगा राजकारणात नाही. महात्मा गांधींवर हा घराणेशाहीचा आरोप होऊ शकत नाही. परंतु पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर घराणेशाहीचा आरोप होऊ शकतो. नेहरूंमुळेच इंदिरा गांधी राजकारणात आल्या आणि नेहरूंची मुलगी असल्यामुळे सुरुवातीला जे काही त्यांना महत्त्व मिळालं ते नेहरूंची मुलगी असल्यामुळे मिळालं. पुढे त्यांनी कर्तृत्व सिद्ध केलं, हे जरी खरं असलं तरी त्या काळापासून म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये नेहरूंची ही घराणेशाही सुरू झालेली आहे. आता नेहरूंवर सुद्धा घराणेशाहीचा आरोप होऊ शकतो, नेहरूंच्या वडिलांवर, मोतीलाल नेहरू, कारण नेहरूंना सुद्धा जे काँग्रेसमध्ये महत्त्व मिळालं ते त्यांच्या कर्तृत्वामुळे मिळालं असलं तरी त्यांच्या आधी त्यांचे वडीलसुद्धा काँग्रेसचे उत्तर प्रदेशातले एक महत्त्वाचे नेते होते, ते महत्त्वाचे वकील होते, गडगंज श्रीमंत होते. अशा लोकांना कायम महत्त्व मिळतं, त्यामुळे नेहरूंवर सुद्धा हा घराणेशाहीचा आरोप होऊ शकतो. त्यानंतर तर काँग्रेसमध्ये घराणेशाहीचा सुळसुळाट झाला. पहिल्यांदा संजय गांधी, इंदिरा गांधींचे पुत्र हे राजकारणात आले. आपल्या गुंड प्रवृत्तीमुळे त्यांनी लोकांना हैराण केलं. जगदीश टायटलर, कमलनाथ हे त्यांचे सहकारी होते. बघा, त्यांची नावंसुद्धा बदनाम झाले होते त्या काळामध्ये, आणीबाणीच्या काळामध्ये. संजय गांधी यांच्या आदेशामुळेच तुर्कमान गेट प्रकरण आणीबाणीमध्ये घडलं असं म्हटलं जातं. संजय गांधी जर जगले होते, तुम्हाला माहिती आहे, जगले असते, तुम्हाला माहिती आहे त्यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं, पण ते पुढे जगले असते तर त्यांनी धुमाकूळ राजकारणात घातला असता असं जाणकार मानतात. कारण कुणालाही न जुमानणारा असा एक राजकारणी होता, हुकुमशाही वृत्तीचा, गुंड प्रवृत्तीचा असा राजकारणी होता. इंदिरा गांधींनी त्यांना राजकारणात आलं. त्यांच्या निधनानंतर इच्छा नसताना त्यांनी राजीव गांधींना राजकारणात आणलं. त्यानंतर आपला वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी राहुल गांधी राजकारणात आले. आधी सर्वजण म्हणत होते सोनिया गांधींना राजकारणात यायचं नाही, पण सोनिया गांधीही एका मर्यादेनंतर राजकारणात आल्या. सोनिया गांधी या पंतप्रधान झाल्या नाहीत, ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनी पंतप्रधानपद नाकारलं, परंतु त्या पंतप्रधान होऊ शकत होत्या हे लक्षात घ्या. सोनिया गांधींनी एक प्रकारचा त्याग केलेला आहे. एवढी वर्ष सत्ता अनुभवली काँग्रेसनी, त्यामुळे मला असं वाटतं ही घराणेशाही अगदी एस्टॅब्लिश झाली. आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचं बघितलं तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. यशवंतराव चव्हाण यांना अपत्य नव्हतं, मुलगा मुलगी काहीही नव्हतं, त्यामुळे त्यांच्यावर असा आरोप होण्याचा संभवच नाही. त्यांनी शरद पवारांना आपला दत्तक पुत्र मानलं, जसं SM जोशींनी शरद पवारांना आपलं दत्तक पुत्र मानलं होतं. पण शरद पवारांनी अजित पवारांपासून ही घराणेशाही चालू ठेवली. अजित पवारांनंतर सुप्रिया सुळे यांना त्यांनी आशीर्वाद दिला, त्या राज्यसभेमध्ये गेल्या. त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं नाही दोघांनीही, असं माझं म्हणणं नाही, दोघांनीही वेगवेगळ्या प्रकारे कर्तृत्व सिद्ध केलं, परंतु राजकारणात पहिलं पाऊल महत्त्वाचं असतं आणि ते शरद पवारांच्या आशीर्वादाने त्यांना सोपं झालं, हेही नाकारता येत नाही. तुम्हाला आठवत असेल, पूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे घराणेशाहीवर आज जितकी मोदी टीका करतात त्यापेक्षा अधिक प्रखर टीका करायचे. मात्र बाळासाहेब ठाकरेंनीही शेवटच्या काळामध्ये घराणेशाही स्वीकारलीच. आधी राज ठाकरे, पण राज ठाकरे ही घराणेशाही असं मी मानत नाही. याचं कारण राज ठाकरेंनी 1980 नंतर शिवसेनेसाठी खूप मेहनत केली, विद्यार्थी सेनेसाठी ही खूप मेहनत केली. त्यामुळे त्यांनी जे शिवसेनेत आपलं स्थान मिळवलं ते बाळासाहेबांच्या आशीर्वादाने असेल, पण त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलं. परंतु राज ठाकरे जेव्हा किणी प्रकरणामध्ये, किणी खून प्रकरणामध्ये अडकले तेव्हा उद्धव ठाकरेंचा प्रवेश राजकारणात झाला. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी आग्रह धरला म्हणून उद्धव ठाकरे राजकारणात आले आणि त्यांचे वारसदार झाले. उद्धव ठाकरेनंतर आदित्य ठाकरे वारसदार झाले. आदित्य ठाकरेंनी आता 10-12 वर्षानंतर आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, पण प्रॉडक्ट हे घराणेशाहीचंच आहे, लक्षात घ्या.
आणि ही जी वृत्ती आहे घराणेशाहीची ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर पोचलेली आहे आणि जनता त्याला आक्षेप घेत नसल्यामुळे, मगाशी मी म्हटलं या निवडणुकीत जनतेने आक्षेप घेतला नाही, परंतु महाराष्ट्रातही जनता आक्षेप घेत नसल्यामुळे छोट्यातला छोटा नेतासुद्धा आपल्या मुलांना मुलींना राजकारणात आणतोय आणि ही परंपरा चालू ठेवतोय. जणू काय राजकारण हा एक व्यवसाय आहे असं समजलं जातंय. राजकारण हे समाजकार्य आहे असं आता कोणी मानत नाही. त्यामुळे घराणेशाही हा रोगसुद्धा समाजमान्य झालेला आहे. मी हे तुम्हाला अशासाठी सांगतोय की हा इतिहास लक्षात आपण ठेवला पाहिजे. घराणेशाहीला आता आक्षेप कोणी घेत नाही, जसा भ्रष्टाचारालाही कोणी आक्षेप घेत नाही. भ्रष्टाचाराचा मुद्दाच आता शिल्लक नाही असं पूर्वी काँग्रेसवाले म्हणायचे, आता घराणेशाहीचा मुद्दा शिल्लक नाही असं म्हणायची वेळ आलेली आहे. भ्रष्टाचारी जे लोक होते किंवा भ्रष्टाचाराचा आरोप अजित पवारांसारख्यावर, प्रफुल्ल पटेल यांच्यावर होता, ते सगळे आता भाजपमध्ये आले. तेव्हापासून भाजप भ्रष्टाचाराबद्दल काही बोलतच नाही. भारतीय जनता पक्षातले कार्यकर्ते नाराज आहेत त्यांना घेतल्याबद्दल, मतदारांनी शिक्षा दिली आहे, तरीसुद्धा मोदींचा यांच्यावरचा आशीर्वाद कायम आहे, लक्षात ठेवा. भ्रष्टाचाराचा मुद्दा जेव्हा अडचणीचा होतो तेव्हा राजकीय पक्ष भ्रष्टाचाराबद्दल बोलणं बंद करतात, परंतु भ्रष्टाचार हा मुद्दाच राहिलेला नाही हे मला मान्य नाही. घराणेशाही हा मुद्दाच राहिलेला नाही हे मला मान्य नाही. याचं कारण घराणेशाहीच्या रोगामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय होत राहतो. पूर्वीचे कम्युनिस्ट पक्ष बघा, समाजवादी पक्ष बघा, या पक्षांमध्ये एवढी घराणेशाही नव्हती. SM जोशींनी आपली मुलं राजकारणात आणली नाहीत, नानासाहेब गोरेंनी आपली मुलं राजकारणात आणली नाहीत, बाबा आढावांनी आपली मुलं राजकारणात आणली नाहीत. कम्युनिस्ट नेत्यांबद्दलही हेच म्हणता येईल. आता कोणी मला म्हणेल की प्रकाश रेड्डी नाही का राजकारणात? प्रकाश रेड्डी हे त्याग करून राजकारणात आलेले आहेत. IITचे ते गोल्ड मेडलिस्ट आहेत, हे लक्षात घ्या. त्यांचे आईवडील कम्युनिस्ट पक्षात होते, यांनी कम्युनिस्ट पक्षाचं फुल टायमर म्हणून कामाला सुरुवात केली आणि पूर्ण आयुष्य यामध्ये झोकून दिलेलं आहे. त्यामुळे प्रकाश रेड्डी किंवा रेड्डी कुटुंबावर हा आरोप होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. हे आपल्याला वेगवेगळं काढायला शिकलं पाहिजे. पण घराणेशाहीच्या मुद्द्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय होतो ही वस्तुस्थिती आहे. उत्तर प्रदेशमधून जर अखिलेश यादवच्या घरातली 5 माणसं खासदार होत असतील तर इतरांना संधी कशी मिळणार? म्हणजे हा आमचा हक्कच आहे असे हे लोक मानतायत. मोदींनी मंत्रिमंडळामध्ये जे 18 मंत्री घेतलेले आहेत की ज्यांच्याकडे वारसा हक्काने राजकारण आलेलं आहे, हे ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी नाकारण्याचं काम झालेलं आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. म्हणून मी घराणेशाहीला मान्यता मिळाली असली तरी हा रोग आहे असं म्हणतो. भ्रष्टाचाराचा जसा रोग आहे तसं ही घराणेशाही सुद्धा रोग आहे. आणि भारतीय जनता पक्षाकडे थोडा प्रामाणिकपणा असता, थोडा पारदर्शीपणा असता, तर त्यांनी केवळ विरोधकांवर चिखल उडवण्यासाठी घराणेशाही या शब्दाचा वापर केला नसता. मात्र तो प्रामाणिकपणा नाही, म्हणून निवडणुकीच्या वेळेला घराणेशाहीचा मुद्दा काढायचा आणि मंत्रिमंडळामध्ये मात्र घराणेशाहीची प्रॉडक्ट अशी भरभरून ठेवायची, हा उद्योग नरेंद्र मोदींनी केलेला आहे, हे लक्षात घ्या. मित्र, आज इथेच थांबतोय. घराणेशाहीवर खूप काही बोलता येईल, कारण भारतीय राजकारणाचा इतिहास हा अनेक अंगाने घराणेशाहीचा सुद्धा इतिहास आहे. तो भ्रष्टाचाराचा जसा इतिहास आहे तसा घराणेशाहीचा सुद्धा इतिहास आहे, हे विसरू नका. पण आज इतकंच पुरे, नंतर कधीतरी यावर बोलू. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खाली कॉमेंट्ससुद्धा लिहा. तुमच्या कॉमेंट्सची मी वाट बघतोय, मी त्या वाचत असतो, हे लक्षात घ्या आणि तुमच्या सूचनांचा सुद्धा विचार करतो. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.